आहे. पूर्वेकडून जो सूर्य निघणार आहे तो पश्चिमेकडे मावळपर्यंत यावर आता सूर्यप्रकाश पडणार आहे, त्यामुळे दिवसभर. आणि ह्या दुसरा टोक शरीराचा भाग जो आहे हा ताराच्या जसंही जवळ येईल तसं इथे या प्रकारे असा झटका लागेल आणि मुंग्या वगैरे येतात जिथं लॉकला वगैरे अशा ठिकाणी येतात तर त्या पूर्ण बंद होऊन जाते. तर या प्रकारे जुगाड कुठलाही. आणि जो हिरव्या कलरचा नॉब आहे ते आपण अर्थिंगला केलेलं आहे सध्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण Krushi Kavach prime आणि कृषी कवच प्रोच्या सोलार झटका मशीनच्या कनेक्शनबद्दल माहिती पाहिली आहे. आपण यावेळी आता रावजी टोम्पे यांच्या शेतात आलेलो आहे. यांनी ऊस शेताला या प्रकारे solar jhatka machine लावून आपलं संरक्षण त्यांनी पिकाचं केलेलं आहे. तर आपण Krushi Kavach prime प्रोच्या ज्या कनेक्शनची माहिती पाहिली आहे, त्यानंतर आपल्याला सुप्रीमबद्दलही माहितीसाठी बरेचसे कॉल वगैरे यायचे. तसंच सर्व मशीनची झटका मशीनची जोडणी एक प्रकारेच असते, पण तरी आपण कृषी कवचच्या या सुप्रीम मॉडेलबद्दल कसे कनेक्शन करायचे, परफेक्ट जोडणी कशी करायची याची माहिती पाहूया. तर आधी पाहूया की आपलं हे Krushi Kavach supreme 50 ते 60 एकर क्षमतेवालं solar jhatka machine आहे. ते पूर्ण सोलरवरच ऑपरेट होणार आहे. यामध्ये छोटी बॅटरी आपण बसवू शकतो किंवा मोठी 40 अँपिअरपर्यंतची बॅटरी बसेल अशी जागा दिलेली आहे. बॅटरी आपण कुठल्याही ब्रँडची वापरू शकतो. तुम्हाला जो ब्रँड आवडतो, तुमच्या भागात जो मिळतो तो ब्रँड तुम्ही निवडू शकता आणि ती बॅटरी वापरू शकता. जसं आता यांचं 15-20 एकरालाच यांनी संरक्षण लावलेलं आहे, तरी यांनी मोठी बॅटरी घेतलेली आहे की त्यांना वाटलं आता पावसाळ्याचा सीझन आहे आणि ढगाळ वातावरण राहील, त्या दृष्टीनं त्यांनी मोठीच बॅटरी पहिल्यांदाच घेतलेली आहे. पण तुम्ही आपलं 5-10 एकराचं शेती क्षेत्र असलं आणि ही मशीन विकत घेतली तर तुम्ही छोटी 12-12, 12-14 यासारखी बॅटरी तुम्ही जोडू शकता. हे हा झाला बॅटरीचा विषय. बॅटरीला कनेक्शन वगैरे आतमधूनच दिलेले आहे, प्लस मायनस तुम्हाला फक्त जोडून द्यायचे असतात. मशीनला या प्रकारे स्विचेस आहे. पहिलं ऑन आणि ऑफचं स्विच आहे. ऑफ केल्यानंतर बंद होईल, ऑन केल्यानंतर जसं मशीन चालू झाली आहे इथं पल्स दाखवत आहे, म्हणजे आता मशीन प्रवाह, करंट प्रवाह चालू आहे असं आपल्याला लक्षात येईल. सध्या आता जवळपास 6 वाजलेले आहे तरी पण सोलर चार्जिंग दाखवत आहे. बेस्ट इफिशियन्सीवाले सोलर पॅनल असल्यामुळे सूर्य मावळत जरी आला आहे तरी या प्रकारे सोलर चार्जिंग दाखवत आहे. सध्या सेकंड नंबरला अलार्मचं एक स्विच दिलेला आहे, अलार्म कनेक्ट केलेला आहे त्यांनी. आणि त्यानंतर एक 12 तास आणि 24 तास या प्रकारचं स्विच आहे. सध्या त्यांना 24 तासाचंही संरक्षण पाहिजे, त्यामुळे त्यांनी 24 तासावर चालवत आहेत. पण जर आपण हे 12 तासावर प्रेस केलं आहे आणि पहिलं स्विच ऑन असतानाही मशीन चालू झालेली नाही आहे, कारण सोलर पॅनल कनेक्ट असताना आपण 12 तास नाईट मोडवर आपण तिचं स्विच केलेलं आहे. जेव्हाही आता जसाही सोलर प्रकाश सोलर पॅनलवरून गायब होईल, हा सोलरचा लाईट बंद होईल, तेव्हा ऑटोमॅटिक ती आता रात्रीला चालू होणार आहे. ज्यांना फक्त रात्रीलाच झटका चालू ठेवायचा आहे त्यांच्यासाठी या स्विचचा या प्रकारे वापर करायचा आहे. तसं आता यांना 24 तासही झटका चालू ठेवायचा आहे, त्यामुळे त्यांनी 24 तासावर या प्रकारे सेट केलेला आहे. त्यानंतर एक शेवटचं आणि चौथं स्विच आहे हाय आणि लो पॉवरचं, जे आता हे खाली आपण लो पॉवरवर सेट केलं आहे आणि वर हाय पॉवरवर सेट केला आहे. तर त्यांनी सध्या हाय पॉवरवर सेट केलेला आहे, या प्रकारे आहे. त्यानंतर हे अलार्म सेन्सिटिव्हिटीचं स्विच आहे. त्यांनी जे आता तारबांधणी केलेली आहे, अलार्म सुद्धा ऑन आहे आणि सर्व ओके आहे त्यांची. म्हणजे तार वगैरे कुठं ओला पालापाचोळा किंवा कुठं मेटलच्या गोष्टीला स्पर्श नाही आहे, त्यामुळे त्यांची सेन्सिटिव्हिटी आता 3.5-4च्या दरम्यान असतानाही ती अलार्म वाजत नाही आहे. पण तीच सेन्सिटिव्हिटी आपण थोडीशी आता वर 4-5 वर केली तर या प्रकारे सायरन वाजत आहे. म्हणजे सेन्सिटिव्हिटी या कामी असते की आपण जी तारबांधणी केलेली असते त्याच्यात बारीक चुका जरी असल्या तरी त्या आपल्याला कळाव्या, यासाठी सेन्सिटिव्हिटी जर हायवर असेल 4, 5 किंवा 6वर आणि अलार्म वाजत आहे म्हणजे आपला कुठेतरी ताराला ओला पाला पाचोळा वगैरे लागलाय असं ते सांगत आहे. पण आपल्याला त्या बारीक गोष्टी दुर्लक्ष करायच्या असतात. अशा वेळी सेन्सिटिव्हिटी सर्व सेट झाल्यानंतर हळूहळू हळू कमी करून एका पॉइंटला आणायचा आहे जिथं अलार्म या प्रकारे असा बंद होईल. हे आवाज कमी जास्त करण्याचं बटन नसून हे अलार्म सेन्सिटिव्हिटी आहे, याचा झटक्याशी काही संबंध नाही आहे. त्यामुळं हे आपण 3 वर यांचं बरोबर या प्रकारे 3 3.5च्या दरम्यान सेन्सिटिव्हिटीवर आपण ते बटन आणून ठेवलेलं आहे आणि अलार्म वाजणे बंद झालेलं आहे. यानंतर आपण अलार्मचा अजून कसा चेकिंगसाठी उपयोग होतो ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर आता पाहूया आपण सोलरचे इनपुट कुठून आलेले आहे. सोलर पॅनल या प्रकारे त्यांनी दक्षिण दिशेला बरोबर दक्षिण दिशेला आणि निमुळतं 30 ते 40 डिग्रीच्या अंशाने लावलेला आहे. म्हणजे पाऊसही यावरून ओसरेल आणि पूर्वेकडून जो सूर्य निघणार आहे, मशीनचं तोंड त्यांनी पूर्वेकडे ठेवलं आहे, पूर्वेकडून जो सूर्य निघणार आहे तो पश्चिमेकडे मावळपर्यंत यावर आता सूर्यप्रकाश पडणार आहे. त्यामुळे दिवसभर यामध्ये जी बॅटरी आहे ते सोलर पॅनल बरोबर चार्ज करेल. आणि मशीनचं त्यांनी जो हे झाकणाचा भाग आहे तो पूर्वेकडे केला आहे, म्हणजे सहसा पाऊस हा पश्चिमेकडून जास्त येत असतो आणि पाऊस आला तरी मागूनच लागतो. तसं हिला पाऊस लागला तरी काही भीती नसते, पण सहसा आपण परफेक्ट जोडणीसाठी या प्रकारे पूर्वेकडे मशीनचं तोंड ठेवायचं, म्हणजे येणारा पाऊसही मागूनच लागून खाली पडून जाईल. त्यामुळे काही जे आपल्या पिन वगैरे असतात किंवा आउटपुट असते तिथं पाऊस लागून बाकी जंग वगैरे लागण्याची शक्यता कमी असते. तर या प्रकारे आहे. आता हे सोलर पॅनल आपण या प्रकारे दक्षिण दिशेला फिट्ट केला आहे आणि त्याचा जो केबल आलेला आहे हा सोलरचा, तो या प्रकारे इथे इनपुट दिलेला आहे त्याचा. या साईडला तुम्हाला दिसत असेल, एकदा झूम करून दाखवा, थोडं जवळ आले तरी चालते. स्विचेस दाखवले जवळून, ठीक आहे. आता आउटपुट बघूया इकडून, या साईडने या कृष्णा सर, या साईडने या प्रकारे मशीनचे आउटपुट गेलेले आहे. तर जनरली लालमधून हा लाल रंग धोक्याचा आहे, तर यामधून निघणारा कनेक्शन हे झटक्याचं असते, ते ज्याचे आपण फेज बनवणार असतो. जो ताराला, ज्या ताराला प्राणी लागल्यावर झटका लागावा असं वाटते आपल्याला, त्याला यातून निघणारे कनेक्शन जोडायचे असतात.
आणि जो हिरव्या कलरचं नॉब आहे ते आपण अर्थिंगला केलेलं आहे. सध्या यांचं 15-20 एकरच आहे शेती क्षेत्र, त्यामुळे त्यांनी जागेवरच अर्थिंग केली आणि फक्त झटक्याचेच तार फिरवले आहे, एकच तार फिरवला आहे. रानडुकराचाच उसाला सहसा जास्त त्रास असतो, त्यामुळे एकच तार फिरवला आहे. जर फळबाग किंवा जिथं माकडांचा त्रास आहे, निलगाय, रुई, हरिण यांच्यासारख्या प्राण्यांचा त्रास असेल तिथं आपल्याला 3-4 तार बांधावे लागत असतात. तर अशा वेळेस आपण काही फेजचे आणि काही अर्थिंगचे तार फिरवत असतो. तर अशा वेळी आपल्याला अर्थिंग इथे जमिनीवर दिलेली असतानाही एक अर्थिंगचा केबल तिथे नेऊन ज्या तारांना फक्त अर्थिंग सोडायची आहे की माकडांनाही करंट लागण्यासाठी कसं करावं लागतं, जसं काही 3 फेजचे तार फिरवणार आपण आणि त्याच्या मधात 2 अर्थिंगचे फिरवणार. जे फेजचे फिरवलेले राहील त्याला आपण इन्सुलेटर बांधून फिरवू आणि जे अर्थिंगचे राहतील त्याला इन्सुलेटर न बांधता फिरवणार आहे. तर त्यांचे फेजचे फेजला जम्पर देणार, अर्थिंगच्या अर्थिंगला जम्पर देणार आणि यातून निघणारा फेज फेजला जोडणार आणि यातून निघणारा अर्थिंग अर्थिंगला जोडणार. म्हणजे माकडासारखा जो प्राणी राहतो ज्याचे पाय जमिनीवर नसतात तो त्याने तारावर जरी उडी घेतली तरी त्याला फेज आणि अर्थिंग वरच्यावर लागेल आणि त्याला झटका लागेल. तर अशा प्रकारे माकडासाठी संरक्षण करायचं असलं तर तशी तार बांधणी करावी लागते. तर अजून काय आहे चुका होतात शेतकऱ्यांच्या की इथं जसं फेजचं जे कनेक्शन आहे ते या मेटल बॉडीला किंवा आपण जर पेटी बनवलेली असेल, दुसरे आपले मॉडेल असेल तर त्या पेटीला स्पर्श करून बाहेर काढायचे नसतात. इथून जे आउटपुटचा केबल काढायचा असतो तो 1.5 mm, 2.5 mm या प्रकारचा कॉपरचा किंवा कुठलाही असला तरी चालते, फक्त त्याचा स्पर्श या बॉडीला नसावा आणि फेज आणि अर्थिंगसाठी असे 2 सेपरेट केबल असायला पाहिजे. या दोघांनाही जवळ आलेलं चालत नाही, कारण फेज आणि अर्थिंग जवळ आलं जरी कोटिंग आहे या केबलला तरी ते फेज आणि अर्थिंग एकमेकाला कॅच करतात, करंट इथेच ड्रॉपेज होतो. मशीनकडे असा संदेश जातो की एखादा प्राणी तारामध्ये अडकला आहे आणि त्याची जीवितहानी नाही व्हावी म्हणून ते इथंच करंट ड्रॉप होत असतो. म्हणून फेज आणि अर्थिंग जवळ नसायला पाहिजे. त्यात या प्रकारे जसे या हिरव्या आणि लाल नॉबमध्ये जेवढं अंतर दिलं आहे तेवढं किमान या दोन्ही केबलमध्ये असायला पाहिजे. त्यांनी अर्थिंग या प्रकारे सुरक्षित जागेवर केली आहे आणि फेजमधून निघालेला केबल इथे पेटीलाच स्पर्श करून इकडे जसं उसाकडे न्यायचं होतं, पण इथून पेटीवरूनच न नेता त्यांनी या प्रकारे जुगाड केला आहे. तिथे एक लाकडाचा जो बाचा आहे त्याच्यावर इथं इन्सुलेटर बांधून केबल जोडून तो परत ताराकडे नेलेला आहे. तर या प्रकारे परफेक्ट कनेक्शन करायचे असतात. आपण ताराचे कनेक्शन आणि इन्सुलेटर कसे बांधले तेही पाहूया. या सर, मशीनमधून जो फेजचा आउटपुट आहे इन्सुलेटर बांधून इथं आणलेला आहे आणि इथून या प्रकारे इन्सुलेटर बांधून पूर्ण शेतात त्यांनी फिरवला आहे. तर एकच तार बांधणी केलेली आहे, रानडुकराचा त्रास असल्यामुळं. तर इन्सुलेटर जसं आता कोपऱ्यावरचेही आपल्याकडे असतात उपलब्ध, पण या प्रकारे जुगाड करून तुम्ही हे जरी इन्सुलेटर कोपऱ्यावर जरी वापरलं तरी चालत असते. कॉर्नर इन्सुलेटरही आपल्याकडे वेगळे असतातच. आता या ताराने करंट येत आहे का नाही तर यासाठी एक जुगाड करायचा आपण सल्ला देत असतो की जुगाड करूनही कसं चेक करायचं. तुम्ही झूम करून दाखवाल थोडंसं कृष्णा सर.
तर या प्रकारे हा प्राणी आहे, या काठीला आपण हा तार बांधलेला आहे आणि हा प्राण्याचा पाय आहे जो आपण खाली टेकवला आहे. आणि ह्या दुसरा टोक शरीराचा भाग जो आहे हा ताराच्या जसंही जवळ येईल तसं इथे या प्रकारे असा झटका लागेल आणि तिकडं आपलं सायरन ऑन असल्यामुळे या प्रकारे इंडिकेट करेल जो आपल्याला आवाज येत आहे. या प्रकारे दुरूनच त्याला जोरात झटका लागेल. पण काही वेळा जर प्राणी असा अडकलाच डायरेक्ट तर आपल्याला अलार्म थ्रू माहीत होईल की प्राणी अडकला आहे किंवा तार तुटला आहे. तर या प्रकारे असा डायरेक्ट स्पर्श झाला, प्राणी अडकला आहे, तर या प्रकारे अलार्म इंडिकेट करेल. आणि असं जेव्हा काही फेज एखाद्या मेटल गोष्टी या ताराच्या संपर्कात आल्या किंवा कधी कधी लाकडाऐवजी रॉड वापरलेले असतात शेतकऱ्यांनी, त्या रॉडलाच जर हा तार चिपकला तर या प्रकारे इंडिकेटही करेल आणि करंट प्रवाह हा कमी प्रमाणात पाठवेल. म्हणजे मशीनकडे असा संदेश जाईल की प्राणी वगैरे हरणासारखा प्राणी अडकला आहे आणि त्याची जीवितहानी नाही व्हावी म्हणून तो करंट प्रवाह कमी करते. अशा वेळेस आपल्याला तारामध्ये दुरुस्ती करून घ्यायची असतात. या प्रकारे अलार्मचं कार्य आहे. तर या प्रकारे लांबूनच झटका त्याला लागायला पाहिजे. त्यानंतर बांधावर जर गवत वगैरे असेल तर यांनी आता तणनाशक मारलेलं आहे 2 दिवसापूर्वी, तर हे आता 2-3 दिवसात वाळून जाईल. पण तरी त्यांनी आता हे जे काही स्पर्श झाले असेल काही ताराला गवत वगैरे तर तेही कापून घेणार आहे. तरी त्यांची परफेक्ट जोडणी आहे तेव्हाच अलार्म सेन्सिटिव्हिटी आपण बघितलं की 3-3.5च्या दरम्यान ठेवली असतानाही त्यांचा अलार्म वाजत नाही, म्हणजे परफेक्ट बांधणी केलेली आहे. तर या प्रकारची बांधणी असायला पाहिजे असते. या मशीन आणि आपल्याकडे दुसरे बरेचसे छोटे छोटे मॉडेल सुद्धा उपलब्ध असतात. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिसत आहे त्या नंबरवरही आम्हाला संपर्क करू शकता. Krushi Kavach आपलं यूट्यूब चॅनल आहे, तिथेही बाकी सर्व मॉडेलच्या झटका मशीनच्या जोडणीची माहिती दिलेली आहे. तुमच्या भागातील शेतकरी मित्रांचे अभिप्राय म्हणजे महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी ज्यांनी खरेदी केली आहे त्यांचे अभिप्राय आपण तिथं दिलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. AYANSOL या फेसबुक पेजलाही आपली ही सर्व माहिती तुम्हाला पाहता येईल. तरी खरेदीसाठी तुम्हाला जे स्क्रीनवर नंबर आहे त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.
माझं नाव दिलीप गुलाबराव टोम्पे, राहणार सायखेडा, पोस्ट माळुंगी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. माझ्याकडे 16 एकर शेती असून त्यापैकी माझा 12 एकर ऊस आहे आणि 4 एकर शेती मी सोयाबीन करता ठेवलेली आहे. 12 एकरामध्ये माझा 8 एकर हा पूर्व हंगामी ऊस आहे आणि 4 एकर हा खोडवा आहे. मी रब्बी पिकाकरता Krushi Kavach Supreme या कंपनीचं मी solar jhatka machine घेतली होती. रब्बीकरता वापरल्यानंतर आता मी ऊसाकरता त्याचा उपयोग करत आहे. तर ऊस हे सोलर मशीनवर माझा 12 एकरामध्ये पूर्ण मी कव्हर केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीची Krushi Kavach या सुप्रीम या कंपनीची सोलर मशीन चांगली मला वाटत आहे आणि चांगले रिझल्ट पण दिलेले आहे. 6 महिन्यापूर्वी मी वाशिम येथून Krushi Kavach Supreme या कंपनीची मी मशीन बोलावली होती. त्यावेळी आमच्या इथे ही शाखा उपलब्ध नव्हती. आता काही एक 15 दिवसापूर्वीच आर्णी येथे शाखा Krushi Kavach सुप्रीम या कंपनीची शाखा आर्णी येथे ओपन झालेली आहे. त्यामुळे आता आर्णी परिसरात या कंपनीची, Krushi Kavach या कंपनीची solar jhatka machine घेण्यास माझ्या मते तरी काही हरकत नाही, कारण मला त्याचा चांगला रिझल्ट आलेला आहे.